हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, घरात बसून कंटाळा आलाय, काहीतरी करावंसं वाटतंय. घराची जबाबदारी, मुलांची जबाबदारी यामुळे नोकरी करता येत नाहीये. व्यवसाय करायचा आहे पण पैसे नाहीयेत, मग निराश होऊ नका. भारत सरकारने महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी एक उत्तम योजना सुरू केली आहे. या योजनेचं नाव आहे उद्योगिनी योजना. तर फ्रेंड्स, असे अठ्ठ्याऐंशी लघु उद्योग आहेत, ते जर तुम्ही करायचा विचार करत असाल तर ते करण्यासाठी तुम्हाला भारत सरकार लोनही देईल आणि तीस टक्के सबसिडी पण देईल. या योजनेअंतर्गत तुम्हाला तीन लाखापर्यंत लोन मिळू शकतं आणि तीस टक्केपर्यंत सबसिडी मिळू शकते. जर भारत सरकारने दिलेल्या अठ्ठ्याऐंशी व्यवसायांपैकी कोणताही व्यवसाय करण्याची जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घ्या. लवकरात लवकर तुमचा व्यवसाय सुरू करा आणि स्वावलंबी बना. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्योगिनी योजनेअंतर्गत तुम्ही कोणकोणते व्यवसाय करू शकता हे सांगणार आहे. त्याचबरोबर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्रता अटी काय आहेत आणि अर्ज कुठे करायचा याची सविस्तर माहिती मी देणार आहे. मग माझा हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर होणार आहे. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड्स, आजच्या या टॉपिकला सुरुवात करूया. फ्रेंड्स, ही योजना भारत सरकारने महिलांसाठी सुरू केलेली आहे. जर तुम्ही महिला असाल तर या योजनेअंतर्गत तुम्ही स्वतःच्या नावाने बिझनेस सुरू करू शकता आणि जर तुम्ही पुरुष असाल तर तुम्ही तुमच्या पत्नीच्या, आईच्या, बहिणीच्या किंवा मैत्रिणीच्या नावाने या योजनेअंतर्गत बिझनेस सुरू करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. पहिल्यांदा आपण हे समजून घेऊया की ही उद्योगिनी योजना नक्की काय आहे. भारत सरकारच्या आत्मनिर्भर भारत या कार्यक्रमाचा एक उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी आर्थिक मदत करणे हा आहे. उद्योगिनी ही एक अशी योजना आहे जी महिलांना उद्योजिका म्हणून स्वतःच्या पायावर उभं राहायला मदत करेल. सर्वात प्रथम कर्नाटक सरकारने ही योजना सुरू केली आणि आता भारत सरकार संपूर्ण देशामध्ये ही योजना राबवत आहे. भारत सरकारच्या महिला व बाल विकास मंत्रालयाकडून ही योजना राबवली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश हा ग्रामीण भागातील जास्तीत जास्त महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे हा आहे. तर फ्रेंड्स, देशातल्या खूप साऱ्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आहेत. मग तुम्ही पण लवकरात लवकर तुमचा व्यवसाय सुरू करा आणि या योजनेचा लाभ घ्या. आता मी तुम्हाला अठ्ठ्याऐंशी व्यवसायांमधील काही व्यवसाय सांगते, त्यामुळे तुम्हाला आयडिया येईल की तुम्ही या योजनेअंतर्गत कोणकोणते व्यवसाय करू शकता. तुम्ही या योजनेअंतर्गत स्वतःचा बेकरीचा व्यवसाय सुरू करू शकता आणि केक आणि बिस्किट्स बनवू शकता. जर तुम्हाला दुसऱ्यांना सुंदर बनवण्याची आवड असेल तर तुम्ही घरात बसल्या बसल्या ब्युटी पार्लरचा व्यवसाय सुरू करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता.
जर तुम्ही शिक्षक असाल आणि जर तुम्हाला घरातून ट्युशन सुरू करायचे असतील तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. जर तुम्हाला शिलाई मशीन विकत घ्यायची असेल आणि कपडे शिवायचं काम सुरू करायचं असेल तर या योजनेअंतर्गत तुम्ही लोन घेऊन हा काम सुरू करू शकता. जर तुम्हाला एखादं दुकान टाकायचं असेल, भाजीचं, मच्छीचं, आईस्क्रीमचं किंवा मिठाईचं, तर तुम्ही या योजनेअंतर्गत लोन घेऊन हे पण काम करू शकता. असे एक दोन नाही तर अठ्ठ्याऐंशी उद्योग तुम्ही या योजनेअंतर्गत करू शकता. अठ्ठ्याऐंशी उद्योगांची लिस्ट मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि पहा ते अठ्ठ्याऐंशी उद्योग कोणते आहेत. आता आपण पाहूया या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत. या योजनेसाठी अठरा वर्ष ते पंचावन्न वर्ष वयोगटातील सर्व महिला पात्र आहेत. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांनी त्यांचा क्रेडिट स्कोर हा मजबूत असल्याची खात्री करून घ्यावी. जर यापूर्वी तुम्ही कर्ज घेतला असेल आणि तो कर्ज तुम्ही फेडला नसेल तर तुम्हाला कर्ज मिळणार नाही. त्याचबरोबर तुमचा जो सिबिल स्कोर आहे तो पण चांगला असला पाहिजे. या योजनेसाठी तुमचे कौटुंबिक उत्पन्न हे दीड लाखापेक्षा कमी असले पाहिजे. विकलांग आणि विधवा महिलांना वार्षिक उत्पन्नाची कोणतीही अट नाही. त्यांचं वार्षिक उत्पन्न कितीही असलं तरी त्या या योजनेसाठी अर्ज करू शकतात. या योजनेअंतर्गत विधवा आणि विकलांग महिलांना व्याजमुक्त कर्ज मिळू शकते. आता पाहूया अर्जासोबत या योजनेसाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे द्यावी लागतील. पहिला, तुम्हाला रहिवासी दाखला द्यावा लागेल. दुसरं, तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे दीड लाखापेक्षा कमी आहे याचा तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल. आणि तिसरा, तुम्हाला जन्माचा दाखला द्यावा लागेल. तुम्हाला आधार कार्ड द्यावं लागेल. त्याचबरोबर बँकेमध्ये तुमचा बँक अकाउंट असणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला बँकेचा पासबुक पण द्यावा लागेल. त्याचबरोबर तुम्हाला दोन पासपोर्ट साईज फोटो द्यावे लागतील. जर तुम्ही दारिद्र्य रेषेखालील महिला असाल तर तुम्हाला रेशन कार्डची प्रत पण द्यावी लागेल. तर ही सर्व कागदपत्रे या योजनेचा लाभ घेण्यासाठी गरजेची आहेत. जर तुमच्याकडे ही कागदपत्रे नसतील तर लवकरात लवकर गोळा करा आणि या योजनेचा लाभ घ्या. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अर्ज कुठे करायचा. या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे अर्ज भरू शकता. जर तुम्हाला ऑफलाईन अर्ज भरायचा आहे तर तुमच्या जवळच्या कोणत्याही बँकेमध्ये जा आणि तिथून उद्योगिनी योजनेचा अर्ज घेऊन या. तो अर्ज व्यवस्थित वाचा, भरा आणि त्यासोबत लागणारी सर्व कागदपत्रे जोडा आणि तो अर्ज नेऊन बँकेमध्ये जमा करा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा असेल तर तुम्ही बँकेच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज भरू शकता. फ्रेंड्स, या योजनेअंतर्गत तुम्हाला कमीत कमी व्याजदरामध्ये लोन उपलब्ध होईल, पण हा व्याजदर किती असेल हे बँकेचे मुख्य अधिकारी ठरवतील.
फ्रेंड्स, मी आशा करते की माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भारत सरकारच्या उद्योगिनी योजनेची खूप चांगली माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला माझी ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत आणि तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करायला आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. माझा हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार. Thank you. Bye.